अंबाजोगाई येथील मातंग तरुणावरील हल्लेखोरांना तात्काळ अटक करा, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी केली आहे. ते आज सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता अंबाजोगाई येथे जखमी तरुणांची भेट घेतली. या दरम्यान माध्यमांसमोर बोलत होते. यामध्ये अविनाश जोगदंड, ज्ञानेश्वर आगळे, गणेश पारदे या तीन मातंग तरुणांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल आहे, मात्र अद्याप आरोपी मोकाट आहेत. तात्काळ यांना अटक करण्याची मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी केली.
मानवतेला काळिंबा फासणारी घटना अंबाजोगाईत घडली. अंबाजोगाईतील चार मातंग तरुणांना टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि हे सुनियोजितपणे टार्गेट करण्यात आलंय. किरकोळ वादातून अचानकपणे त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे. याच्यात अविनाश जोगदंड, ज्ञानेश्वर पारदे, गणेश आगळे, सोळा आणि सतरा वर्षाचे हे पोरं आहेत आणि जखमी अवस्थेत आहेत. चार सप्टेंबरला त्यांना असणारा त्यांच्यावरती सहा जणांनी हल्ला केलेला आहे. या सहा जणांवरती अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. जुन्या तीनशे सातच्या गुन्ह्याप्रमाणे सुद्धा कलम दाखल झालेला आहे. पण आज चार सप्टेंबर पासून ते आतापर्यंत एकाही आरोपीला याच्यामध्ये अटक झालेली नाही. ही घटना गंभीर आहे. मजुरांचे हे लेकरं आहेत. आज या दौऱ्यावरती असताना मी मला त्याचे आई वडील आणि ते सगळे भेटायला आलेत, रडायला लागलेत की आम्ही जगायचं कसं. आज आमचे एकुलतं एक लेकरं या ठिकाणी तीन हत्याकांड झाले असते, तीन हत्याकांड, एवढा गंभीर हल्ला आहे. आरोपींनी याच्या आधी त्यातल्या एका आरोपींनी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचं बॅनर सुद्धा फाडल्याचं समजतंय. यांना पावबंद का घातला जात नाही? पोलीस यांना पाठीशी का घालते? मी आता एसपींना बोललोय, डीवायएसपींना बोललोय, या ठिकाणी या आरोपींना अटक झाली पाहिजे.
अशा प्रकारे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे भाई दीपक केदार यांनी मागणी करत आक्रमक झाले होते.